ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्ताने बीड जिल्हा काँग्रेस कमिटी निराधार निराश्रित व OBC विभाग आणि सोनू फॅन्स क्लबच्या वतीने यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिराचे आयोजन दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून आयोजन केले आहे. तरी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन बीड जिल्हा काँग्रेस कमिटी निराधार निराश्रित जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन तसेच OBC विभाग आणि सोनू फॅन क्लबच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. असे आवाहन आज रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता केले आहे. बीड काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. याच अनुषंगाने ईद ए मिलाद उन नबी या उत्सवाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता ते दुपारी 3 वाजेपर्यंत बीड शहरातील बीडनगर महामार्गावर असणाऱ्या मुस्कान फंक्शन हॉल समोर काँग्रेस जनसंपर्क कार्यालय, अहमदनगर रोड, बीड या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याचे आयोजन काँग्रेस बीड जिल्हाध्यक्ष निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे शेख मोहसिन तसेच समाजसेवक सोनू सेठ व काँग्रेस बीड जिल्हा उपाध्यक्ष निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे शेख आमिर पास्या यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आले आहे. तसेच त्यांना सहकार्य सय्यद फरहान, काँग्रेस बीड शहराध्यक्ष OBC विभाग, तसेच शेख जहीर आमिर, काँग्रेस तालुकाध्यक्ष यांच्या सर्वांच्या नेतृत्वात सुरू आहे.
रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे. या निमित्त आम्ही जे आहे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे आमचे प्रेषित असल्यामुळे आम्ही त्यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. आणि मी आपल्यामार्फत आवाहन करतो नागरिकांनी की आपण जे आपले रक्त देऊन सहकार्य करावे, गोरगरिबांचा जीव वाचविण्यासाठी आपलं रक्तदान करावे.
कल का जो प्रोग्राम है ईद मिलाप का, हमारे सब सोनू फैंस क्लब ने कांग्रेस पार्टी को पाठिंबा दिया है और सब युवा को मैं ये गुजारिश करूंगा कि कल ज़्यादा से ज़्यादा इस ईद मिलाप कार्यक्रम में शिरकत रखें। इस प्रोग्राम में हमारे युवक 200-300 आ सकते और ज़्यादा से ज़्यादा रक्तदान हो सकता।
आणि आमचं जी रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही याच्यासाठी केलं की बीड जिल्हा रुग्णालयामध्ये नेहमी रक्ताचा तुटवडा असल्याकारणानं आणि बरेच गोरगरीब ग्रामीण भागातून आणि शहरी भागातले बी ऊसतोड कामगारांचा आपला जिल्हा असून इथं गरीब परिस्थितीतले लोक यांना रक्ताचा तुटवडा होत आहे, हे त्यांची हेळसांड होत आहे. म्हणून या उद्देशाने आम्ही आमचे सर्व पदाधिकारी आम्ही असं ठरवलं सगळ्यांनी मिळून किंवा हे याला कुठंतरी आपण एक ह्याच्यावर आपण एक काहीतरी डिसिजन घेऊ आणि त्या निमित्ताने आम्ही हा डिसिजन घेतला.
आणि आम्हाला असं वाटतं 100 ते 150 लोक रक्तदान शिबिरमध्ये हजर राहतील आणि 120 ते 110 लोक रक्तदानसुद्धा करणार आहे. हे 100% अगदी खरी गोष्ट आहे आणि 100% हे सक्सेसफुल आमचं रक्तदान शिबिर जाणार आहे.
आमचे प्रेक्षित पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या 12वी विदालत यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे ईद ए मिलादून निमित्त आम्ही बीड जिल्हा काँग्रेस कमिटी निराधार निरक्षित व्यक्ती विकास विभाग, बीड शहर OBC विभाग व सोनू फॅन्स क्लब यांच्या वतीने बीड शहरातील बालेपीर भागातील भव्य रक्तदान शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आमचे निराधार निरक्षित व्यक्ती विकास विभागाचे बीड जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन भाई, मी सय्यद फरहान, आमचे बीड जिल्हा उपाध्यक्ष शेख आमिर पाशा, सोनू फॅन्स क्लबचे सर्वे संस्थापक सोनू सेठ आणि आमचे तालुका अध्यक्ष शेख झहीरभाई हे परिश्रम घेत आहे. आणि नक्कीच 16 तारखेला 16 सप्टेंबरला ईद मिलादुन्निमित्त रक्तदान शिबिराचा ही कार्यक्रम होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये रक्तदाता आपले बरेच युवक रक्तदान करणार आहे आणि एकतेचा मॅसेज एक आपल्या देशामध्ये जाणार आहे की मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्रेषित हे सर्व सर्व धर्मीय समभावाचे हे प्रेषित आमचे धर्मगुरू होते आणि त्यांचे जे एक हे होते म्हणजे आपल्या देशामध्ये व ते आपल्या जगामध्ये आमचे प्रेषित आहे आणि त्यांच्या निमित्ताने त्यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत आहोत.